शौर्य, संघर्ष, त्याग आणि बलिदानाच्या कहाणीचा महामेरू म्हणजेच छत्रपती संभाजीराजे, शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे. अवघं बत्तीस वर्षांचं वय लाभलेल्या या शंभूराजांनी आपल्या जीवनामध्ये अद्वितीय पराक्रम करून दाखवला, अतुलनीय पराक्रम करून दाखवला. म्हणून तर धर्मवीर स्वराज्य रक्षक ही पदवी, हे बिरुद छत्रपती संभाजीराजे यांच्या नावापुढे सार्थ ठरतं. वयाच्या बावीसाव्या वर्षी पहिली लढाई आणि वयाच्या बत्तीसाव्या वर्षी म्हणजे आयुष्याच्या शेवटच्या वर्षी शेवटची लढाई, शेकडो लढाया लढल्या. इतकंच नव्हे तर त्यासोबतच राज्यकारभार कसा चालवला जातो यावरच सात शतक नावाचं संस्कृत पुस्तक बुधभूषण, त्या जोडीलाच नखशिखा, नायिका भेद, शिवाय तेरा भाषांचं ज्ञान अवगत असलेले संभाजीराजे. गोव्याचे पोर्तुगीज, जंजिऱ्याचा सिद्धी आणि म्हैसूरचा चिक्कदेवराय या सगळ्यांशी एक हाती झुंज देणारे छत्रपती संभाजीराजे. शिवाय मुघलांशी लढाई केली ती वेगळीच. छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर आता दख्खनवर स्वारी करायला हवी म्हणून त्या औरंगजेबानं मोहीम आखली आणि दख्खनकडे त्यांनी कूच केलं. पण या औरंगजेबाला नऊ वर्ष झुंजवत ठेवणारे राजे म्हणजे संभाजीराजे. अहो या दख्खनची एक इंच जमीन सोडा, दख्खन मधला एक तीळ सुद्धा छत्रपती संभाजी राजेंमुळं औरंगजेबाला आपल्या पोतडीत ठेवता आला नाही. अखेर मराठ्यांचं साम्राज्य नष्ट करायला निघालेला हाच औरंगजेब, ज्याची कबर याच दख्खनमध्ये खोदली. हे सगळं सांगण्यामागचं कारण एकच, चौदा फेब्रुवारी रोजी जगभरात प्रसिद्ध झालेला छावा हा सिनेमा. आज या चित्रपटानं संपूर्ण विश्वात छत्रपती संभाजीराजेंचं कार्य, कर्तृत्व, पराक्रम, शौर्य काय होतं हे दाखवून दिलेलं आहे. चित्रपटगृहांमध्ये अक्षरशः उड्या पडतायत, रांगा लागतायत छत्रपती संभाजीराजेंचं कार्य आणि कर्तृत्व आणि त्यांनी गाजवलेलं शौर्य पाहण्यासाठी. मराठमोळा दिग्दर्शक laxmanuttekar दिग्दर्शित छावा हा चित्रपट vikikaushal यांना आपली सगळी कौशल्यपणाला लावून निभावलेली भारदस्त छत्रपती संभाजीराजेंची भूमिका, तितक्याच तोडीनं राणी येसुबाईंची भूमिका बजावलेल्या रश्मिका मंदाना, शिवाय यासोबतच अनेक मराठी अभिनेते, या सगळ्यांनी मिळून या चित्रपटाची अशी काही बांधणी केली आहे की सुरुवात होताच शेवटचा क्षण येईपर्यंत तुमची पडद्यावर नजर हटेल तर शपथ. म्हणून तर आजच्या माझ्या लाईव्ह कार्यक्रमाचं नावच आहे शेर शिवा का छावा, ज्याची जगभर हवा. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. चौदा मे सोळाशे सत्तावन्न किल्ले पुरंदरवर जन्म. शंभूराजे लहान असतानाच राणी सईबाईंचं निधन झालं, पण याच पुण्यातल्या कापरोहोळमधील धाराऊ त्यांच्या दूध आई बनल्या. शिवाय राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या देखरेखीखाली शंभूराजांची जडणघडण झाली. मग तलवारबाजी, घोडेस्वारी, सगळे राजकारणातले डावपेच गनिमी कावे. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र, शिवपुत्र, त्यामुळे सगळं काही बाळकडू त्यांच्याकडनं त्यांना प्राप्त झालं. आपल्याला आठवत असेल जेव्हा छत्रपती शिवाजीराजे आग्र्याला भेटीला गेले होते औरंगजेबाच्या, त्यावेळी त्यांच्या सोबत अवघ्या नऊ वर्षांचे होते ते शंभूराजे बाळ. नंतर छत्रपती शिवाजी महाराज तिथून सही सलामत निसटले, सुखरूप स्वराज्यात पोहोचले. पण स्वराज्यात पोहोचेपर्यंत आपले शंभूराजे सुरक्षित राहावेत, त्यांच्या मागे मोगलांचा ससेमिरा लागू नये म्हणून त्यांना मोरोपंत पेशव्यांच्या घरी त्यांच्या देखरेखीखाली, सुरक्षिततेखाली मथुरेला ठेवण्यात आलं. आणि नंतर सगळं व्यवस्थित झाल्यानंतर संभाजीराजे देखील सुखरूप स्वराज्यात परतले. आपल्याला आठवत असेल सोळाशे चौऱ्याहत्तरचा छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक. राज्याभिषेकानंतर अवघ्या बारा दिवसांमध्ये राजमाता जिजाऊ यांचं निधन झालं. शिवरायांच्या दरबारातील अनेक अनुभवी मानकरी, ज्येष्ठ प्रधान मंडळाचे सगळे दिग्गज यांच्यासोबत छत्रपती संभाजीराजे त्या ठिकाणी राजकारणाचे डावपेच आखत होते, शिकत होते. पण काय झालं कुणास ठाऊक, हे सगळेच मानकरी त्यांच्या विरोधात जाऊ लागले आणि मग छत्रपती संभाजीराजे आणि या अष्टप्रधान मंडळामध्ये मतभेद होऊ लागले. अखेर महाराजांचे अमात्य अण्णाजी दत्तोंचा भ्रष्ट कारभार संभाजीराजांच्या नजरेस पडत होता, ते त्याला विरोध करू लागले. शिवाजी महाराजांच्या अनुपस्थितीत संभाजीराजेंचा हुकूम पाळण्यास या अष्टप्रधान मंडळानं नकार दिला. अखेर शृंगारपुराची सुभेदारी पाठवून देऊन शिवाजी महाराजांनी संभाजीराजांना त्या ठिकाणी पाठवलं. सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी छत्रपती संभाजीराजे यांचा राज्याभिषेक झाला. अण्णाजी दत्तो आणि मोरोपंत पेशव्यांना त्यांनी मोठ्या मनानं माफ केलं आणि पुन्हा एकदा आपल्या अष्टप्रधान मंडळात सांभाळून घेतलं, सामावून घेतलं. पण नाही, जित्याची खोड मेल्याशिवाय जातच नाही म्हणतात ते खरं आहे. कटक कारस्थानं चालूच राहिली. अखेर छत्रपती संभाजीराजेंनी अण्णाजी दत्तो यांना हत्तीच्या पायी दिलं. आता हा सगळा कालखंड, छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं होतं, राजमाता जिजाऊ देखील सोडून गेल्या होत्या. अशा वेळी त्यांना साथ दिली ती राणी येसुबाई. पण हे सगळं राज्य विस्ताराचं कार्य, राज्य विस्तार साम्राज्याचं कार्य चालू असताना त्यांनी आपली ताकदही दाखवून दिली. पश्चिम महाराष्ट्र, कोकण, सह्याद्री डोंगर रांगांपासून नागपूरपर्यंत, उत्तर महाराष्ट्र खानदेशापासून दक्षिण भारतात तंजावरपर्यंत मराठा साम्राज्याचा डंका वाजत होता. आता छत्रपती शिवरायांचं निधन झालेलं आहे आणि मराठा साम्राज्याला जर आता छेद द्यायचा असेल तर आपल्याला दख्खनवर स्वारी करायलाच हवी. आणि हे पहिल्यापासून स्वप्न त्या औरंग्याचं होतच की. शेवटी एकोणीसशे माफ करा शेवटी सोळाशे ब्याऐंशी मध्ये तो ही चाल खेळलाच आणि औरंगजेब स्वराज्यावर चालून आला. मग स्वराज्यावर एकामागून एक हल्ले करायला सुरुवात झाली. अहो, मराठा साम्राज्यापेक्षा औरंगजेबाचे जर सैन्य पाहिले तर पाच पटीने जास्त, शिवाय त्याचं देखील राज्य या आपल्या स्वराज्यापेक्षा पंधरा पटींनी मोठं. पण त्याला हवं होतं दख्खन. दख्खनचं मक्खन चाखण्याची औरंग्याला त्या ठिकाणी तहान लागली.
नाशिक जवळचा रामशेज किल्ला आहे ना, अहो तो किल्ला मिळवता मिळवता नाकेनऊ आले होते या औरंग्याच्या सगळ्या शिपायांना, सैनिकांना. साडेसहा वर्ष छत्रपती संभाजीराजेंनी हा किल्ला झुंजवत ठेवला. त्यावेळी अनेक शत्रू होते. गोव्याचे पोर्तुगीज, जंजिराचा सिद्धी, म्हैसूरचा चिक्कदेवराव चिक्कदेवराय. पण संभाजीराजेंविरुद्ध जाऊन औरंगजेबाला ताकद पुरवण्याची यांची हिंमत होईल तर शपथ ना. सगळे गप्प बसले, कोणी औरंगजेबाला मदत केली नाही. एक हाती लढले होते छत्रपती संभाजीराजे. सोळाशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ला दुष्काळाचं सावट निर्माण झालं आणि याच दरम्यान कुठे ना कुठेतरी या स्वराज्यामध्ये फंदफितुरीला सुरुवात झाली आणि काही गावांच्या वतनासाठी शत्रूला सामील झाले ते आपलेच स्वकीय. मग त्यामध्ये हरजीराजे महाडिक, महादाजी निंबाळकर आणि गणोजी शिर्के ही नावं घेतली ना तरी आज किळस येते, कारण की यांनीच पुढं काय केलं ना त्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती. ज्या शिवाजी महाराजांना औरंगजेबानं फक्त नजर कैदेत ठेवलं होतं, त्यांचे पुत्र संभाजीराजे यांना हालहाल करून मारण्यास इतपत संभाजीराजेंचा राग औरंग्याला का आला होता? असं काय होतं संभाजीराजेंमध्ये की औरंग्याला कोणत्याही परिस्थितीत संभाजीराजेंना हाल हाल करून मारावं लागलं? अहो, छत्रपती शिवरायांचे दस्तूर खुद्द छत्रपती शिवरायांचे सुपुत्र, गुण त्यांच्या अंगी असणारच. संभाजीराजेंचं कर्तृत्व छत्रपती शिवरायांचं प्रतिबिंब. आपल्याला आठवत असेल, शिवरायांनी सुरतेवर एकदा नव्हे दोनदा स्वारी केली. नंतर याच औरंग्याचा मामा शाहिस्तेखान याच पुण्यात बोट छाटली. अहो तरी देखील औरंगजेब महाराजांचं काही वाकडं करू शकला नाही. संभाजीराजे यांच्यापर्यंत पोचण्यासाठी औरंगजेबाला काय काय करावं लागलं. केवळ फंद फितुरी नडली, दगा फटका नडला, नाहीतर संभाजीराजे असे कुणाच्या हाती लागले नसते.
आपल्याला आठवत असेल, शिवरायांनी मिर्झा राजे जयसिंग सोबत तह केला होता. अनेक किल्ले त्या तहात गमवावे लागले होते. त्यावेळी त्या तहाची पूर्तता होईपर्यंत छत्रपती शिवरायांनी शंभूराजेंना वज्रगडावर ओलीस ठेवलं होतं. मग तहाची पूर्तता झाली आणि पूर्तता झाल्यानंतर शंभूराजेंना देखील सोडून देण्यात आलं. त्यावेळी दिलेर खानानं शंभूराजेंना एक हत्ती दिला आणि असा प्रश्न केला, आता हा हत्ती तुम्ही दख्खनला कसा काय घेऊन जाणार? त्यावर संभाजीराजेंनी दिलेलं उत्तर हजार जबाबी होतं, रोखठोक होतं, त्यांच्या स्वभावाला साजेसं होतं. आणि ते उत्तर होतं, तो कसा न्यायचा आहे ते आमचं आम्ही नेऊ, पण आबासाहेबांनी तहात जे किल्ले तुम्हाला दिले आहेत ना, ते किल्ले परत कसे न्यायचे याचं उत्तर शोधत आहोत. आणि याच उत्तरातनं संभाजीराजेंची चुणूक, त्यांच्या कार्यकर्तृत्वाची चुणूक त्याच ठिकाणी दिलेर खानालाही आली होती. आणखी एक प्रसंग आहे, आपल्याला आठवत असेल, औरंगजेबाचा चौथा मुलगा अकबर, ज्याने बापाविरुद्धच बंड केलं होतं, त्याला आसरा दिला होता छत्रपती संभाजीराजेंनी. आणि त्याच दरम्यान संभाजीराजेंनी अकबराची बहीण झीनत हिला एक पत्र लिहिलं होतं. अर्थात ते पत्र या औरंगजेबाच्या काही सहकाऱ्यांच्या हाती लागलं आणि ते थेट औरंगजेबासमोर दरबारात वाचून दाखवण्यात आलं. त्यातला काही सारांश फक्त मी तुमच्या कानावर घालणार आहे. काय लिहिलं होतं? हिंदुस्तान रयत वेगवेगळ्या धर्माची आहे, त्या साऱ्यांचेच हजरत बादशाह आहेत. जी गोष्ट मनात ठेवून ते या दख्खनच्या पठारावर आले ती आता साध्य झाली आहे. त्यात समाधान मानून त्यांनी हिंदुस्तान परत कूच करावं, हिंदुस्थानात परत कूच करावं, म्हणजे जिथून आलाय तिथं आल्या पावली परत जावं. एकदा त्यांच्या तावडीतून आम्ही आणि आमचे तीर्थरूप सुखरूप सुटून आलो आहोत. आग्र्याची सुटका. बादशाह अशीच आपली जिद्द चालवत असतील तर आमच्या पकडीतून मात्र ते सुटून परत हिंदुस्थानात जाणार नाहीत. आ वारे पट्ट्या, ही ताकद होती संभाजीराजेंची. त्यांची तशी इच्छा असेलच तर त्यांनी आपल्या कबरीसाठी या दख्खनमध्ये लवकरच जागा शोधलेली बरी. आणि पुढं काय झालं या अख्खा इतिहास माहितीये. या औरंग्याची कबर याच दख्खनमध्ये खोदली गेली होती. आणि आता छत्रपती संभाजीराजे यांच्याशी कसा दगाफटका झाला आणि त्यानंतर त्यांना कसं हाल हाल करून मारण्यात आलं हे ऐकताना अंगावर काटा येतो, डोकं सुन्न होतं आणि सोळाशे एकोणनव्वदच्या सुरुवातीला संभाजीराजांनी त्यांच्या महत्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर येथे बोलावलं होतं. ती बैठक संपवून संभाजीराजे रायगडाकडे रवाना होत असतानाच त्यांचा मेहुणा गणोजी शिर्के आणि औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान यांनी संगमेश्वरावर हल्ला केला. या कारवाईसाठी गणोजी शिर्केनं कमालीची गुप्तता पाळली. सर्व कारवाईची आखणी खूपच काळजीपूर्वक घेतली. मराठ्यांमध्ये आणि शत्रू सैन्यामध्ये चकमक झाली. मराठ्यांचं संख्याबळ कमी होतं. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठे शत्रूचा हल्ला परतवून लावू शकले नाहीत आणि शत्रूनं संभाजीराजांना कैद केलं. त्यानंतर संभाजीराजे आणि त्यांचे सल्लागार कवी कलश यांना औरंगजेबापुढं बहादूरगड, जो आता धर्मवीर गड म्हणून ओळखला जातो, तेथे आणण्यात आलं. औरंगजेबानं संभाजीराजांना सर्व किल्ले त्याच्या स्वाधीन करून धर्मांतर केल्यास जीवदान देण्याचं त्या ठिकाणी म्हटलं, पण संभाजीराजांनी त्याला स्पष्टपणे नकार दिला. औरंगजेबानं संभाजीराजे आणि कवी कलश यांची विदूषकाचे कपडे घालून धिंड काढली, तरीही संभाजीराजांनी शरणागती पत्करण्यास नकार दिला. तेव्हा औरंगजेबानं त्यांना क्रूरपणे अत्यंत हालहाल करून ठार मारण्याचा आदेश दिला. चाळीस दिवसांपर्यंत राजांनी यातना सहन केल्या. संभाजीराजांनी स्वराज्य निष्ठा आणि धर्मनिष्ठा सोडली नाही. बहादूरगडावर, जो श्रीगोंद्यात आहे, ज्याला आपण धर्मवीरगड म्हणतो, संभाजी महाराजांची धिंड काढली गेली. एका बोडख्या घाणेरड्या उंटावर संभाजी महाराजांना आणि कवी कलशांना उलट बसवण्यात आलं. साखळदंडानं बांधण्यात आलं. दोघांच्या अंगावर विदूषकासारखे झिरमिळ्यांचे चट्ट्या पट्ट्याचे कपडे चढवले गेले. गळ्यातील शिवरायांनी चढवलेली कवड्याची माळ उतरवून गुरांनाही सहन होणार नाही अशी काथ्याची पेंडी बांधली गेली. दोघांच्या डोक्यावर एखाद्या अट्टल गुन्हेगाराला बांधाव्यात अशा इराणी लाकडी टोप्या बसवल्या गेल्या. त्याचप्रमाणे तख्ते कुलाह म्हणजे लाकडी फळ्यांचा खोडा मानेवर ठेवून त्याला दोन्ही हात बांधले गेले. त्या खोड्याला घुंगरं बांधली गेली आणि त्यावर छोटी छोटी निशाणं चितारली. अशी ती धिंड मोगली फौजेमधून काढली गेली. मोगलांमध्ये उत्साहाचं वातावरण. दुतर्फा फौजेतील सैनिक महाराजांवर आणि कवी कलशांवर दगड भिरकावत होते. त्यांना भाल्यानं टोचित होते, नगारे वाजवत होते, कर्ण थरथरत होते. बारा इमामांचे झेंडे फडकत होते. पुढे औरंगजेबानं आपला मुक्काम तुळापूरला हलवला. तुळापूरच्या संगमावर संभाजी महाराजांची तेजस्वी नेत्रकमल म्हणजे डोळे काढण्याचे आदेश देण्यात आले. रांजणातून रवी जशी फिरवावी तशा त्या तप्त लाल जर्द सळ्या शंभू राजांच्या डोळ्यातून फिरल्या. चर चर आवाज करत चर्येतील कातडी होरपळून गेली. सारी छावणी थरारली, पण संभाजी महाराजांच्या मुखातून आक्रोशाची लकेरही उमटली नाही.
यामुळे औरंगजेबाचा पारा मात्र जास्तच चढला. कवी कलशाचेही डोळे काढण्यात आले. बलिष्ठ शरीर यष्टीचा एक पठाण कविराजांच्या छातीवर बसला. दोघांनी त्यांचे पाय ऊसाचे कांडे पिळगटावे तसे मागे खेचले. आपल्या राकट हातांनी कविराजांची मुंडी धरली. त्या पठाणानं कविराजांच्या जबड्यात हात घातला. कविराजांचे मुख रक्तानं भरून गेलं. त्या धटिंगणानं कविराजांची जीभ हातानं बाहेर खसकन खेचली. एकानं ती विधभर लांब बाहेर आलेली जीभ कटारीनं खचकन छाटली. कविराजांच्या तोंडातून रक्ताचा डोंब उसळला. संभाजी महाराजांची ही जीवा अशीच छाटली. पाहणाऱ्यांचेही डोळे पांढरे झाले. आसुरी आनंदानं अवघी छावणी गरजत होती. कवी कलशांवर होणारे अत्याचार जणू छत्रपती संभाजी महाराजांवर होणाऱ्या अत्याचारांची रंगीत तालीम होती. संध्याकाळ झाली. शंभू महादेव खांबास घट्ट बांधून ठेवले गेले. स्वाभिमानानं तळपत झळकणाऱ्या तेजस्वी योग्यासारखे, ज्यांच्या तेजानं शेषही डळमळून जावा अशा तेजस्वी श्रीकृष्णासारखे, अविचल अभेद्य आभाळात अभिमानानं मस्तक उंचावून बाणेदारपणे उभ्या असलेल्या रायगडाच्या टकमक टोकासारखे दोन दैत्य पुढे सरसावले. एकानं पाठीच्या वरच्या मणक्यापासून आणि दुसऱ्यानं समोरून गळ्यापासून शंभू राजांच्या अंगात वाघनख्या घुसवल्या. राजांची त्वचा डाळिंबाच्या टरफलासारखी सोलली गेली. जास्वंदीसारख्या लाल बुंद देह यातनांनी तळपळू लागला. रक्तामासाच्या चिंध्या होत होत्या. संपूर्ण देहाची चाळणी झाल्यावर मग फरशावर खांडे पेलत दोन जण पुढे आले. त्या दोघांचे हात पाय असे सारे अवयव एक एक करून तोडून टाकले. एकानं खांड्याचे धारदार पाते संभाजीराजेंच्या मानेत घुसवले आणि मग हळूहळू शीर चिरत धडा वेगळे. मार्च अकरा सोळाशे एकोणनव्वद रोजी भीमा आणि इंद्रायणी नदीच्या संगमावरील तुळापूर येथे संभाजीराजांचा शिरच्छेद करून त्यांची हत्या करण्यात आली. या सिनेमात एक डायलॉग आहे जो ऐकून सारं चित्रपटगृह सुन्न होत. औरंगजेबाची मुलगी म्हणते, संभा अपनी मौत का जश्न मनाकर चला गया और हमें छोड़ गया अपनी जिंदगी का मातम मनाने. तो औरंग्या आणि त्यांच्या औलादींना जाता जाता मी देखील एक सांगतोय, तेजपुंज तेजस्वी आंखें निकल गई पर झुका नहीं, दृष्टि गई पर राष्ट्रोन्नति का दिव्य स्वप्न तो मिटा नहीं, दोनों पैर कटे शंभू के ध्येय मार्ग से हटा नहीं, हाथ कटे तो क्या हुआ सत्कर्म कभी भी छुटा नहीं, जिह्वा काटी खून बहाया धर्म का सौदा किया नहीं, शिवाजी का ही बेटा था वह गलत राह पर चला नहीं, रामकृष्ण शाली वाहन के पथ से विचलित हुआ नहीं, गर्व से हिंदू कहने में कभी किसी से डरा नहीं.
तीन सौ छत्तीस बरस बीत गए अब शंभू के बलिदान को, कौन जीता कौन हारा पूछ लो संसार. मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था, है दूजा दुनिया में कोई जैसा शंभू राजा राजा था. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. छावा, शेर शिवा का छावा. या चित्रपटाच्या माध्यमातून पुन्हा एकदा छत्रपती संभाजी राजांच्या शौर्याची, बलिदानाची, त्यागाची, संघर्षाची कहाणी बघायला मिळतीये. कुणीही ती संधी सोडू नका, आलेली संधी दौडू नका. चित्रपटगृहाकडे वळा, हा सिनेमा पहा आणि छत्रपती संभाजी राजेंचं कार्य कर्तृत्व आपल्या हृदयात शेवटच्या क्षणापर्यंत साठवून ठेवा. कारण की संभाजीराजे दस्तूर खुद्द शिवपुत्र संभाजीराजे शेर शिवा का छावा था. म्हणून तर मी म्हटलंय, शेर शिवा का छावा ज्याची जगभर हवा. छत्रपती संभाजी महाराज की जय. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.